आषाढी एकादशी निमित्त ब्रह्मचैतन्य श्री कानिफनाथ महाराज देवस्थान मढी ते पंढरपूर पायी दिंडी गेल्या 30 वर्षाची परंपरा जोपासत यावर्षी दिंडी सोहळा विश्वस्त डॉक्टर विलास मढीकर, सरचिटणीस सौ विमला मरकड, विश्वस्त श्री रवींद्र असणे, शामराव मरकड, भाऊसाहेब मरकड, दिंडी मार्गदर्शक हभप दादासाहेब मरकड, सरपंच भगवान मरकड, कार्यकारी जनसंपर्क अधिकारी पवारसाहेब यासह ग्रामस्थ भजनी मंडळ थोर नाथभक्तांच्या उपस्थितीत पादुका पूजन करून प्रस्थान झाली. यावर्षी दिंडी सोहळा पालखीसोबत हभप संजय मरकड, हभप सुदर्शन भोसले, हभप अर्जुन गाडेकर, हभप योगी सुदर्शन महाराज, हभप अश्विनीताई कदम, हभप कुमारी प्रियंकाताई अडसूळ, हभप कुमारी सुवर्णाताई जमादार, कुमारी अंकिताताई मस्के यासह थोर कीर्तनकार प्रवचन दिंडी सोहळ्यात सामील होऊन पंढरपूरकडे प्रस्थान करण्यात आले.
माझे हरिले तीर्थ हरिले, माझे हरिले तीर्थ हरिले, माझे हरिले तीर्थ
हरिले, माझे हरिले चित्त हरिले, माझे हरिले.